नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सहवास आणि जवळीकतेनं रोबोट गर्लफ्रेंडनं ब्रेकअपची चिंता मिटवणार. काळ जसा बदलत गेला तर टेक्नॉलॉजीत आणि नात्यातही बदल होत गेला. हल्ली तरुणाईला डेटवर जाणं, गर्लफ्रेंडसोबत फिरणंही हौस वाटते. महाविद्यालयात जाणाऱ्या तरुण तरुणी देखील बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंडसोबत फिरत असतात. मात्र नातं पोकळ असल्यानं हल्ली ब्रेकअपचे प्रकार देखील वाढलेत. पण आता हा ब्रेकअपचा त्रास देखील वाढणार आहे. AI companion tools नंतर AI robot girlfriend देखील तयार करण्यात आली आहे. त्याची वैशिष्ट्य देखील मानवासारखी आहेत. आर्या ही रोबोट गर्लफ्रेंड विशेषतः सहवास आणि जवळीकतेसाठी डिझाईन केलेली आहे. कंपनीनं आर्याच्या तीन आवृत्त्या लॉन्च केल्या आहेत. एका प्रकारात फक्त मानेचा वरचा भाग उपलब्ध असेल. यासाठी 10,000 अमेरिकन डॉलर्स म्हणजेच अंदाजे 8,60,000 रुपये खर्च करावे लागतील. दुसरे मॉड्युलर आवृत्ती आहे, त्याची किंमत 1 कोटी 29 लाख रुपयांची आहे आणि तिसरा पर्याय पूर्ण आकाराचं मॉडेल आहे, ज्याची किंमत सुमारे 1 कोटी 50 लाख रुपये आहे. एकाकीपणा दूर करणं, एक रोमॅन्टिक साथीदार म्हणून आर्याची निर्मिती करण्यात आल्याचं रिअल बोटिक्सचं CEO Andrew किंगुएल यांनी दिली आहे. आर्याची वैशिष्ट्य म्हणजे आर्याच्या संपूर्ण शरीरात 17 मोटर्स बसवण्यात आल्या, ज्यामुळे तिला मान फिरवण्यास आणि इतर हालचाली करण्यास मदत होते. आर्याचा चेहरा, केसाचा रंग आणि केशरचना देखील कस्टमाइज करता येते. रोबोट्समध्ये RFID tags जोडलेले आहेत, ज्यामुळे तिनं कोणता चेहरा धारण केलेला आहे याचा अंदाज लावू शकते. या आधारावर ती तिच्या हालचाली आणि व्यक्तिमत्वात बदल करते. अमेरिकन कंपनी रिअलबोटिक्सनं यावर्षी हा AI robot Las वेगासमधील 2025च्या कंझ्युमर इलेक्ट्रॉनिक्स शोमध्ये लॉन्च केलाय. ही कंपनी जिवंत माणसांसारखी सामाजिक बुद्धिमत्ता आणि वैशिष्ट्ये असलेलं रोबोट तयार करते.